कानानं सांगितलं. कान्हा काय म्हणतो, या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा, या गोऱ्या गोऱ्या राधेचा नवा नवा नखरा, गवळ्याची राधा गवळण राधा, गवळ्याची राधा गवळण राधा, करते भारी नखरा. अन्न अगोदर काय म्हणत होता, या मोठ्या मोठ्या राधेचा मोठा मोठा नखरा, या मोठ्या मोठ्या राधेचा मोठा मोठा नखरा. अरे देवा, नखरा मोठा नसतंय, लई राहतंय. मी तर अगोदरच्या पारात सांगितलं होतं, राधेच्या अंगात सतराशे बहात्तर नखरे असतात. माझ्याच नाही, कोण्या पण बाईच्या अंगात राहतात. आणि तसं तर तू काय, तसं तर तू काय रेलमध्ये गडी नाहीस, बाईच आहे, तुझ्या पण अंगात नखरे असतीलच. मला म्हणतोय मोठा मोठा नखरा माझ्या अंगात तर असेल, पण तुझ्या अंगात किती आहे ते सगळ्यांना माहित आहे. म्हणून काय म्हणायचंय, अरे ऐकून घे कान्हा, अशी करू नको घाई, अरे ऐकून घे कान्हा, करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे देवा, अरे ऐकून घे कान्हा, करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अन थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
ऐकून घे कान्हा करू नको घाई, अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे थांबना थोडं तुझ्या संगा बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संगा बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संगा बोलू दे ना मला र.
ऐकून घे कान्हा करू नको घाई, अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळलं ना झालंय तुला र. कान्हा काय म्हणत होता? म्हण भजनामध्ये ताला सुरात पाहिजे भजन. अरे तुलाच कळतंय का तू कोण्या पट्टीला म्हणतोयस, कोण्या पट्टीला जातोय, कोण्या पट्टीला उचलतोय, याच याला कळतंय का ना? मला सांगतोय भजन तालासुरात पाहिजे म्हणून. तुला तालसूर कळला असता तर तू दुसऱ्याला कशाला सांगतो कळत नसल्यावर? तुला जर तालसूर कळत असता तर इतकं लागतच नव्हतं बोलणं. कारण तुला मला माहित आहे तू काय कशात आहेस आणि कशात मोठा आहेस ते. अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळलं ना झालंय तुला र. ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळलं ना झालंय तुला र. मला ज्ञान सांगतोय, शेंबूड आपल्याच नाकाला ना ज्ञान सांगतोय लोकाला. याचं काम असं आहे, आधी आपल्या आपल्या नाकाचा शेंबूड पुसायचं बघ आणि मग दुसऱ्याला ज्ञान सांग. आणि म्हणा तुला काय काम नसेल तू चित बोंबलत बस. आता तुम्ही सांगा मंडळी, तीन म्हणल्या. ओ थांबा ढोलकी मास्तर, तुम्ही टनटन करू नका, दोन मिनिटं थांबा. तुम्ही यायचा टाइम दिला, यायचा टाइम दिला, तीन वाजेपर्यंत भजन म्हणला, मना म्हणून असं सांगितलं. पण कसं आहे माहितीये का, येणं आपल्या मनावर राहते पण जाणं आपल्या हातात नसते. असते का तुम्ही सांगा? आणि तुला काय काम नाही म्हणत, तू चित बोंबलत बस. अरे मी मी तर बोंबलत बसते, पण तुला कुस्ती आहे ही, पडल्याशिवाय कुणाला जाऊ देणार नाही मी. कुस्ती आहे, तू तरी पडशील नाही तर मी तरी पडल, तेव्हा तुला सुट्टी. आता सुट्टी नाही बापू, तुला आता काची सुट्टी? याला सकाळी मौतीचा कार्यक्रम आहे म्हणून आम्हाला काय काम नाहीत ना. आता कसं राहते माहितीये का, बारा महिन्यातून एकदा कार्यक्रम आला, मौतीचा येऊ कशाचा पण येऊ, बारा महिन्यातून कार्यक्रम आलेला माणूस असं सांगत राहते. माझ्यासारखा माणूस सांगणार नाही, कारण आम्हाला रोजच कार्यक्रम राहतात. रोज ऐका, रोजचं मडण त्याला कोण रडा, कोण सांगत बसल कोणाला? मला आज कार्यक्रम आहे, उद्या होता, परवा आहे, यांना काय करायचंय? कवा कवाचा का पण असं ना. इथं भजन पेटल्यावर भजनी गावातली मंडळी आणि मी म्हणाल तोपर्यंत तुला सुट्टी नसती. असती का तुम्ही सांगायचं आता?
आणि गावकरी मंडळीला काय म्हणतोय, यानं काय विचारलं की हॅ हॅ करायचं, मी काय विचारलं की हू हू करायचं. अरे तुला हाय का लाज? देवातला देव, पण मी असं बोलू नाही लाज फीज. कारण गाणाऱ्यापेक्षा ऐकणारे श्रेष्ठ असतात. असतात की नाही तुम्ही सांगा मंडळी? गाणाऱ्यापेक्षा ऐकणारे श्रेष्ठ असतात, तुझ्यासारखे नसतात. तू तर देवातला देव, पण सगळे. आणि म्हणा मी म्हणलं होतं मी पिपरणवाडीची राधा, मी राधाच म्हणलं होतं नुसतं. तर हे काय म्हणतंय, मी तुला राधा नाही तर मग हिजडा म्हणलो का? मी काय म्हणले का तुला हिजडा म्हणला म्हणून? तू म्हणले का असं सांगायचं आणि मग तू पुढे भजन म्हणायचं, हिजडा म्हणला का म्हण मी. अरे तू निर्माण, तू त्यांना निर्माण घडवणारा हेच आहे. पण मग म्हणा मी काय तुला हिजडा म्हणलो का? त्या हिजड्याला पण तूच घडवलंस, म्हणतोस कशाला घडवलंस आणि म्हणतो म्हणलो काय म्हण. म्हणून काय म्हणायचंय, अरे ऐकून घे काना करू नको घाई, अरे ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अन थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐका मंडळी, मी याला काय म्हणलं होतं, इथं बसलंय आणि मला म्हणतंय गोधे मैयाकडे बघ, गोधे मैयाकडे बघ. इथं बसून तिथं मैयावर लाईन मारते, हाय याला लाजराशी. आणि म्हणतंय तू या नादी लागना, म्हणतंय तू अशी आहेस, तू तशी आहेस. मया चाली घेते. मी काय म्हणलं, तुझ्या माग माग येत नाही भाऊ, तुला देत नाही, तुलाच लागलंय काय. चल हट, तुला काही सोनं लागलंय काय, तुला काही सोनं लागलंय काय, तुला काही सोनं लागलंय काय, तुला काही सोनं लागलंय काय.
ऐका, आम्ही म्हणलेली चाल डबल म्हणली म्हणजे नक्कीच याचं भांडवल संपलंय. म्हणून काय म्हणायचंय, पिवळ्या पिवळ्या हरणीचे वाकडे तिकडे पाय, अहो पिवळ्या पिवळ्या हरणीचे वाकडे तिकडे पाय. अरे मी म्हणलेली चाल डबल म्हणली, अरे मी म्हणलेली चाल तू डबल म्हणली, तुझं काय भांडवल संपलं की काय? अरे तुझं काय भांडवल संपलं की काय? ऐकून घे कान्हा करू नको घाई, अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अन थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
अरे ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
असं येऊ नको तू घाईला, माझं दही दूध सारं तू खायला.
असं येऊ नको तू घाईला, माझं दही दूध सारा तू खाईला.
वेळ झाला जरी घरी जायला, सांग खोटं नाटक तुझ्या आईला.
वेळ झाला जर घरी जाईला, सांग खोटं नाटक तुझ्या आईला.
असं येऊ नको तू घाईला, अरे देवा असं येऊ नको तू घाईला, अरे अरे असं येऊ नको तू घाईला, माझा दही दूध सारं तू खायला.
असं येऊ नको तू घाईला, माझं दही दूध सारा तू खाईला.
वेळ झाला घरी जारी जायला, वेळ झाला जरी घरी जायला. आता इथं तीन आताचे कशाचे पहाटचे, उद्याचे उद्याच्या रात्रीचे तीन, नाहीतर दिवसाचे तीन वाजले तरी हरकत नाही. म्हणून आता तू तुझ्या आईला काय पण सांग तिकडं, तू तुझ्या आईला काही पण सांग, कारण आता तुझी मर्जी. तू तर अगोदरचा खोटा डास, आम्हाला काय करायचंय. म्हणून काय म्हणायचंय, वेळ झाला घरी घरी जायला, सांग खोटं नाटक तुझ्या आईला.
वेळ झाला जर घरी जाईला, सांग खोटं नाटक तुझ्या आईला.
वेळ वेळ झाला जरी घरी जायला, सांग खोटं नाटक तुझ्या आईला.
वेळ झाला जर घरी जाईला, सांग खोटं नाटक तुझ्या आईला.
नको करू असं मी सांगते तुला, करू नको असं मी सांगते तुला, नवरा गुंतून गेलाय र. आर करू नको असं मी सांगते तुला, करू नको असं मी सांगते तुला, जीव हा वेडा झालाय र. अन थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, अरे थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
अरे ऐकून घे गाणं करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे गाणं करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे काळ्या तोंडाच्या है काय लाज आता तरी मी जवळ आलं तरी त्या मोबाईल मध्ये बोट घालाच नाही. म्हणून काय म्हणायचंय, डोकं फिरलं या कानाचं डोकं फिरलं या, ये डोकं फिरलं या कानाचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या कान्हाचं डोकं फिरलं या,
डोकं फिरलं या कान्हाचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या कान्हाचं डोकं फिरलं या,
डोकं फिरलं या कान्हाचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या कान्हाचं डोकं फिरलं या. अहो डोकं फिरलं या या कान्हाचं डोकं फिरलं या. मोबाईल बघत या कसं हे मोबाईल बघत या, ये मोबाईल बघत या कसं हे मोबाईल बघत या, मोबाईल बघत या कसं हे मोबाईल बघत या.
डोकं फिरलं या कान्हाचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या कान्हाचं डोकं फिरलं या, अहो डोकं फिरलं या या कान्हाचं डोकं फिरलं या, आणि हाताला धरलं या माझ्या हाताला धरलं या, ए हाताला धरलं या माझ्या हाताला धरलं या, हाताला धरलं या माझ्या हाताला धरलं या.
अरे ऐकून घे गाणं करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे गाणं करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. मी म्हणते याला थोडी तरी लाज आहे की नाही, सांगून सुद्धा ऐकनाच नाही. अरे ऐकून घे गाणं करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे गाणं करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
आता बाकीचं सार जाऊ दे, माझ्या मनासारखं होऊ दे,
आता बाकीचं सारं जाऊ दे, माझ्या मनासारखं होऊ दे,
तुझ्या जवळ थोडस येऊ दे, तुलाच पाहू दे,
तुझ्या जवळ थोडस येऊ दे, डोळे भरून तुला र पाहू दे.
आता बाकीचं सारं जाऊ दे, माझ्या मनासारखं होऊ दे.
आता बाकीचं सारं जाऊ दे, तुझ्या मनासारखं होऊ दे.
तुझ्या जवळ थोडस येऊ दे, मन भरून तुला ग पाहू दे.
तुला डोळ्यात येऊ दे, मन भरून तुला र पाहू दे.
नको करू असं मी सांगते तुला, नको करू असं मी सांगते तुला, जीव हा वेडा झालाय र, माझा जीव हा वेडा झालाय र. कान्हा काय म्हणत होता, राधे तू माझ्यासाठी तपश्चर्या केली, हे हे मला मान्य आहे, कारण मी तपश्चर्या केली, पण हे तू कशाला माझ्या मागे हिंडत होतास? पाण्याला गेलं माझ्या मागं, बाजाराला गेलं माझ्या मागं, आणि कुठं आंघोळीला पण गेलं तरी माझे कपडे चोरून ठेवीत होता. मग तुला त्याची काय गरज आहे रे कपडे चोरून ठेवायची? मी तपश्चर्या केली मला मान्य आहे, पण तू कशाला माझ्या मागे हिंडलास? आणि कसं आहे माहितीये का, हे जरी देवातला देव असला तरी याला माझ्याशिवाय कुठंच मान नाही. कारण राधा मोठी आहे. राधा आणि कृष्ण, राधा कृष्ण कशामुळे लावलंय? म्हणून याला काय म्हणायचंय, सृष्टी सारी निर्माण झाली याची तुला जाण आहे का? अरे सृष्टी सारी निर्माण झाली याची तुला जाण आहे का? आणि आता तुम्हीच सांगा मंडळी, अहो आता तुम्हीच सांगा मंडळी, या राधेशिवाय या कानाला थोडा तरी मान आहे का? या कानाला थोडा तरी मान आहे का? मी काय म्हणते, आता याला बोलून पण काय फायदा नाही, कारण आता याचा आता घरी जायचा टाइम झालाय. तीन वाजले नाहीत अजून, अर्धा घंटा बाकीच आहे. आता याला बोलून बोलून पण काय फायदा नाही. काय म्हणतात, सज्जन को सज्जन मिल गया हो जाए दो दो बातें, सज्जन को सज्जन मिल गया हो जाए दो दो बातें, और ऐसे गधे को गधा मिला, और ऐसे गधे को गधा मिला तो खा जाए दो दो लाते म्हणल्यासारखं काम आहे. म्हणून काय, आता हे देवातला देव आहे, मला याला सांगायची गरज पडली अशी पडू नाही बर का देवा, कारण उद्या पण आपली भेट आहे, उद्या पण आपली भेट आहे, तिथं पण असं होऊ नये. कारण देव कधी भक्ताला वाकडं लावत नाही की भक्त देवाला वाकडं लावत नाही. कारण आता इथं या देवानं अशी वेळ आणली की त्यानं स्वतःच स्वतःच्या याच्यावर नाव ठेवायची ते भाग पाडते आता ते. कारण मी तर नाव ठेवणार नाही, कारण मी भक्त आहे, मी भक्त भक्तीच करीन. तू तर देवातला देव आहे, तू तर नीट राह. म्हणून काय म्हणायचंय, अरे नको करू असं मी सांगते तुला, नको करू असं मी सांगते तुला, जीव हा वेडा झालाय र, माझा जीव हा वेडा झालाय र. अन थांब थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. आर ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
एका जनार्दनी तू हारी, जीव जडलाय तुझ्यावरी.
एका जनार्दनी तू हारी, जीव जडलाय तुझ्यावरी.
ही गोकुळ नगरी सारी निंदा करील आपली भारी.
ही गोकुळ नगरी सारी निंदा करती आपली भारी.
एका जनार्दनी तू हारी, जीव जडलाय तुझ्यावरी.
एका जनार्दनी तू हारी, जीव जडलाय तुझ्यावरी.
अरे देवा, एका जनार्दनी तू हारी, जीव जडलाय तुझ्यावरी.
एका जनार्दनी तू हारी, जीव जडलाय तुझ्यावरी.
ही गोकुळ नगरी सारी, अरे ही गोकुळ नगरी सारी. आपण गेल्यावर माझी तरी निंदा होईल, नाही तर याची तरी निंदा होईल. झाली तर का हरकत नाही, माघारा काय पण हो. अरे ही गोकुळ नगरी सारी निंदा करील आपली भारी.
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 नको करू असं मी सांगते तुला, नको करू असं मी सांगते तुला, जीव हा वेडा झालाय र, माझा जीव हा वेडा झालाय र. अन थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला रे, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला रे, थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला रे.
अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र.
अरे चॅटिंग करू नको रे, इकडं बघ दिसालय मला. सारखं सारखं मोबाईल मध्ये डोकं घालू नको बरं. चक दिसतंय बरं मला डोळे हात. चॅटिंग विटिंग इथं करू नको बरं, घरी गेल्यावर काय करायचं ते कर. अरे ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. आणि तू काय काय कारनामे केलेले हस की नाही ते सगळं माहिती आहे बरं. अरे ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. ये थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांबना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
ऐकून घे कान्हा करू नको घाई, अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, ऐकून घे कान्हा करू नको घाई, अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. अरे थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. ये थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
ऐकून घे कान्हा करू नको घाई, अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र, कसं कळना झालंय तुला र. अरे ऐकून घे कान्हा करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अन थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. अरे थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.
ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. ऐकून घे काना करू नको घाई, कसं कळना झालंय तुला र. अरे थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र. थांब ना थोडं तुझ्या संग बोलू दे ना मला र.